हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. चला, आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवायला लागलेली आहे. हा, काल गेलती रानात. काल काय व्हिडिओ बनवायचं टाइमच राहिला नाही. काल रानात गेलती आणि रानातून भाजी घेऊन आलेली आहे. दाखव रे भाजी ती, दाखवते मी जरा वेळानं भाजी ती. आता मी ती भाजी निवडणार आहे आणि भाजी निवडून मस्तपैकी आज बनवणार आहे हऱ्या साग, सरसो का. सरसो आणि बथवा मिक्स करून. इकडे बथवा असतं बघा, इकडे हरियाणामध्ये आहे ना जास्त बथवा खात्यात, हरियाणा पंजाबमध्ये. तर आहे ना आज आपण बनवणार आहे मस्त अं, सरसो का साग, बाजरे की रोटी, बाजरीची भाकरी. हां, तर चला आता सुरुवात केली सकाळ सकाळच्या व्हिडिओला. काल काय टायमिंगच नाही. काल रानात गेलतो, रानात गेल्यावर लय लांब, तीन किलोमीटर, तीन किलोमीटर का म्हणून बुढ़ी आई डेढ़ किलोमीटर होगी ना. हाँ, उससे पहले भी एक किलो, मतलब ढाई किलो जान का, ढाई किलो आन का, चार पाच किलोमीटर चाललो काल. काल चार पाच किलोमीटर चालून आणि मग ती भाजी आणली बघा. हा, लय लांब लांब भाजी आहे रानांनी, पर पाच पाच किलोमीटर चालत जावं लागतं. तीन चार तीन चार किलोमीटर चालायचं, मग तिथं भाजी घ्यायची आणि परत तेवढंच माघारी यायचं. त्याच्यामुळे काल पूर्ण दिवस गेला तिकडं, मग काय व्हिडिओच नाही केला. तर आज केला, आता लागली करायला. करायला तर काय लागते, चार पाच मिनिटाचं बनवून आणि सकाळ सकाळ टाकणार आहे. नंतर आपल्या रेसिपीचा येणारच आहे व्हिडिओ. हा, चला आता दाखवत तुम्हाला. चहा बनवायला लागली आता तर चहा. आणि एका ऋषी बसलाय,
आहे.
<laughs> ऋषी बसलेला आहे आणि त्यासाठी आता दूध केलेलं आहे गरम. हे बघा, त्याला दूध देते ऋषीला. आपण चहा पण घेलते हो, पण अं, दूध द्यायचं म्हणजे कसं सकाळ सकाळ पोरांना कसं दूध असलं म्हणजे बरं, कसं कामाधंद्यात त्यांना जरा ताकद मिळते ना ह्याने सगळी दुधामुळं. तर अं, त्यांचं ते पण विचार करावा लागतो. हम्म, सकाळ सकाळ आपलं त्यांनी एकदा घेतलं ना एक ग्लास दूध, म्हणजे मग चहा पाणी जेवण स्वयंपाक. आता दाखवतो मला नंतर मी. हा, चला चहा बनवते आता. तर चला हो का मस्तपैकी हो लागला चहा. चहा लागले बनवायला आता. हे सगळ्यांनी चहा प्यायला. हा, छानपैकी चहा बनवलेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला चालले आता. हे काय रेशूचं पण आणि भाजी पण दाखवते तुम्हाला. आता रेशू दूध प्यायला लागला, त्याला दाखवते भाजी. बाहेरचं वातावरण पण छान झालेलं आहे, मस्त ऊन पडलेलं आहे बघा. भाजी दाखव रे रेशू. मस्त वातावरण झालंय ना बाहेरचं. हम्म. छान छान झालंय.
ह्या का आणली भाजी, मस्तपैकी भाजी आणली. ह्या का दाखव का तुम्हाला. आता मस्त धुवून, ह्या का माती किती आहे तर आता धुवायची आणि धुवून शनी ही भाजी ह्या का एकच नंबर होती बघा. ही आणली आपण छानपैकी. ह्याला बथवा म्हणतात बरं का ह्या भाजीला. असं थांबा मला हे गेलं बघा, चहा तवर केला कमी. ह्या बघा ह्या भाजीला असा बथवा म्हणतात. ह्या का बघा बरं का कोणची भाजी, आता तुम्हाला माहिती असेल बरं का ही कोणची भाजी आहे. आता मला तर काय खरं माहिती नाहीये. ह्या का ह्या का हे खाली पसंत ह्या का अशी आहे का. तर ही भाजी कोणची आहे तुम्ही सांगा. इकडं बथवा म्हणतात बरं का ह्या भाजीला. ह्या का नाही तर ही भाजी घेऊन आलेली आहे मी काल. आता मी ह्याला निवडून आणि सरसो, सरसो म्हणजे आपली मोहरी नसती होय. ह्या का ती ही मोहरी आहे. ह्या का ह्याला मोहरी म्हणतात. हे तर असे हे पिवळे पिवळे फुले येतात बघा मध्ये. ह्या का इथं हे असे पिवळी फुले येतात आणि मग ही मोठी होती आणि मग ह्याला मोहरी येते बघा. तर ह्याला म्हणतात सरसो, सरसो का साग. तर ह्या मोहरीला सरसो म्हणतात बरं का. इकडं जी कवळी कवळी असते ना त्याचं साग बनतो. तर चला आता हे निवडून कर निवडती आणि मस्तपैकी मी बनवती, दाखवते, बोलू परत मग आपण. हा तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हा तर सगळ्यांनी चहा प्यायला या. बाकी आता बोलू आपण नंतर, पहिले चहा. हा हा आणि तुम्ही पण या चहा प्यायला सकाळ सकाळचा. चला या मस्तपैकी बघा चहा, मस्तपैकी चहा आणि काय ते बिस्कुट, बिस्किट आणि रस, रस म्हणजे टोस बरं का. तर हो का मस्तपैकी चहा आता घेतलेला आहे आणि ह्या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता ऋषीला पण देते, मी पण घेते चहा. आणि संगच बसल्या बसल्या चहा प्यायले की लगेच भाजी निवडते तर बसल्या बसल्या आणि टाकते शिजायला भाजी.
राहू दे मम्मा.
मला मी पण तिथंच येते बाबा, भाजी पण निवडते बसल्या बसल्या. चला आता ह्या का आता चहा मस्तपैकी पितोय आम्ही. रिशू हाय करते या चहा प्यायला.
हाय. या चहा प्यायला आणि हे के ठोस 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 खायला.
ऋषी काय खायला या म्हणतोय.
ठोस ठोस.
टोस्ट.
टोस्ट.
टोस्ट काय दे ठोस.
बिस्किट पण आहे.
हा, बिस्किट पण आहे. इकडं रस म्हणतात बरं का त्याला, तर त्याला काही म्हणताच येत नाही. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा का, मस्तपैकी चहा घेतलेला आहे आता. तर ते त्याचं म्हणणं काय आहे, त्याला म्हणता तर येत नाही अं, टोस्ट, कारण इकडं रस म्हणतात सगळे, रस. हा टोस्ट आहे ना, त्या टोस्ट टोस्टला रस म्हणतात, आपल्या इकडे ठोस म्हणतात. हा टोस पण म्हणतात कोण कोण, काय माहिती आता कोण कोण म्हणतं, पण मग इकडं तर रसच म्हणतात. तर चला आता करते मी व्हिडिओ ह्यो अपलोड थोडासाच. हा भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी काही भाजी निवडते आता, आता ही भाजी निवडते. हा तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. बाय बाय कर दे.
बाय.